मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया पृथ्वीवरून मुलींची खूपच छान आणि आकर्षक नावे. पृथ्वीवरून 40 नावे आहेत. या 40 नावांमध्ये तुमचे नाव आले असेल तर एक लाईक अवश्य करा. पहिले नाव आहे भूमी, भूमिजा, वसुधा, वसुंधरा, वसुमती, वैष्णवी, धात्री, भुवनेश्वरी, भुविशा, अवनी, अचला, विपुला, उर्वी, क्षिती, मेदिनी, भुवनी, भुवना, क्षमा, धरित्री, निश्चला, हिरण्मयी, जगती, विश्वा, व्योमा, विशालाक्षी, इलिका, इनिका, इला, इधिका, इरिका, इदिका, इल्विका, एवानी, अद्विका, अवनिका, भूमिका, बानी, धारिणी, धरणीजा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.